चार पाच दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. नेमका हा व्हिडिओ काय आहे मित्रांनो? तपोवन वारकरी शिक्षण प्रसारक मंडळ इमामपूर तपोवन वारकरी संप्रदायासाठी एक शिक्षण संस्था सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत वारकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवान महाराज लाठे हे आहेत. तर मित्रांनो, त्या ठिकाणी एक जो विद्यार्थी आहे त्याचे वडील म्हणजेच मनोहर वारे आणि सत्यवान लाटे या दोघांमध्ये भांडणं झाले आणि हाणामाऱ्या झाल्या आणि सत्यवान महाराज लाटे आणि मनोहर वारे या दोघांमध्ये मारहाण झाली आणि या मारहाणीची चर्चा अख्ख्या बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात गाजली आणि हाच व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रावर व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओची सत्यता पाहणार आहोत. नेमकं या व्हिडिओमध्ये काय झालं, महाराजांचं खरं आहे की वाऱ्यांचं खरं आहे? तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, इमामपूर या ठिकाणी एका सुनसान जाग्यावर जंगलामध्ये एक तपोवन नावाचं एक आश्रम खोलण्यात आलेला आहे आणि त्या आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवान महाराज लाठे हे त्या संस्थापक अध्यक्ष आहेत. हे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून हे आश्रम चालू आहे. म्हणून गावातीलच एका कदम नावाच्या शेतकऱ्यांनी या लाठे यांना जमीन दिली आणि त्या ठिकाणी यांनी आश्रम सुरू केलं. परंतु हे आश्रम सुरू केल्याच्या नंतर या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी घडत आहेत आणि घडत असतानाच चार पाच दिवसापासून एक इलेक्ट्रिक मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की तो जो शिष्य आहे, शिष्य म्हणजे त्या विद्यार्थ्याचे वडील जे आहेत मनोहर वारे, यांचं म्हणणं आहे की मी पन्नास हजार रुपये ठरले आणि पन्नास हजार ठरल्याच्या नंतर मी पंचवीस हजार दिले, परंतु पंचवीस हजार मला मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मला त्या आश्रमामध्ये बोलावण्यात आलं आणि मध्ये रूममध्ये नेऊन मला बेजरप मारहाण केली. माझे इतकं मारहाण केली की मला रिंगण टाकून मारलं, असं त्या वारेंचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, दुसरी बाजू अशी आहे की त्या ठिकाणी ज्यावेळेस इलेक्ट्रिक मीडियाचे किंवा पत्रकार गेले त्यावेळेस त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचारणा केली असता त्या विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की हा मनोहर मनोहर वारे हा त्या ठिकाणी आला आणि महाराजांना पैसे मागणे मागितले की आमचे पैसे वापस द्या आणि शिवीगाळी करू लागला.
शिवीगाळी केली तर ते तिथले विद्यार्थ्यांना पण शिवीगाळी केली आणि त्या महाराजांना पण शिवीगाळी केली. ते महाराज म्हणत होते की तुम्ही इथं शिवीगाळी करू नका, या ठिकाणी शिवी देणे वर्ज आहे किंवा या ठिकाणी बंदी आहे, तरी तो वारे ऐकला नाही आणि त्या ठिकाणी आम्ही मारहाण वगैरे काही केली नाही. तर तो वारे असं सांगत होता की माझ्या माग श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणचे उत्तराधिकारी संभाजी महाराज यांचा हात आहे आणि माझं तू काही वाकडं करू शकत नाही, असं तो मनोहर वारे वारंवार सांगत होता आणि मला धमकी देत होता. परंतु ही धमकी खरंच आहे का खोटी आहे हे पोलीस ज्यावेळेस तपास करतील त्यावेळेस त्यांना हे कळणच. परंतु ज्या ठिकाणी पत्रकार गेले त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना विचारणा केली, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की तो डायरेक्ट आला आणि आमचे पकवाज फोड फोडले, आम्हाला शिवीगाळी केली, महाराजांना आई बहिणीवर शिवी शिवीगाळी केली, म्हणून त्याला काही मारहाण झाली नाही. परंतु मित्रांनो, हे जरी विद्यार्थी सांगत असले आणि इकडं पहिल्या बाजूमध्ये जरी मनोहर वारे सांगत असले तरी सत्यता काय आहे तर नक्कीच मनोहर वारे यांना मारहाण झालेली झाली आहे का तर शंभर टक्के झाली आहे. कारण त्याच्या अंगावरती जे वळा आहेत ते न झाकणारे आहेत. कारण ज्यावेळेस सरकारी दवाखाना बीड या ठिकाणी त्यांना ऍडमिट केलं त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण फोटो वगैरे व्हायरल झालेले आहेत, तर त्यांना शंभर टक्के मारहाण झाली आहे हे लपवता येणार नाही किंवा झाकता येणार नाही. दुसरी बाजू अशी आहे की त्या ठिकाणी मनोहर वारे तपोवन ह्या आश्रमामध्ये गेले होते का तर शंभर टक्के गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी शिवीगाळी केली का तर शंभर टक्के केली आहे असंही आपल्याला म्हणता येईल. कारण टाळी एका हाताने वाजत नाही, टाळी एका हाताने वाजत नाही, त्यामुळं आरेला कार्य नक्कीच झाला असन आणि त्या ठिकाणी जे काही सत्यवान महाराज आहेत व त्यांचे शिष्य आहेत त्यांनी शंभर टक्के मनोहर वारे यांना मारहाण केलेली आहे असं मी म्हणत नाही तर पूर्ण बीड जिल्हा म्हणतोय. कारण हातच्या कंगनाला आरसा कशाला या म्हणीप्रमाणे ज्या वेळेस त्यांना सिव्हिल हॉस्पिटल बीड या ठिकाणी ऍडमिट केलं त्यावेळेस त्यांच्या अंगावर खूप मारहाणीचे वन होते आणि याच्याहूनच असं वाटतं की शंभर टक्के मनोहर वारे यांना सत्यवान महाराज यांनी मारहाण केली आणि त्यांच्या शिष्यांनी मारहाण केली. तर या दोघांवरही गुन्हा दाखल करावा अशी बीडकरांची मागणी आहे. आणि जे काही सत्यवान महाराज नारायणगडाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना हे शोभत नाही. कारण नारायणगड हे थोरलं गड आहे, त्यामुळं ह्या गडाची बदनामी करणं अशोभनीय आहे. आणि नक्कीच सत्यवान महाराज यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याची तपासणी करून किंवा तपास करून पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओविषयी काय वाटत आहे ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.